सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि आपणा सर्वांना ही दिवाळी खूप आनंदाची, सुखाची, मांगल्याची, भरभराटीची जावो या मनःपूर्वक शुभेच्छा. दिवाळी म्हणजे आनंद, उत्साह, मांगल्य आणि प्रकाशाचा सण. पण त्या आकाशकंदील, दारापुढे काढलेली रांगोळी, फराळाचा आस्वाद, रोषणाई, आप्तांच्या भेटीगाठी. रोहित आणि सुखदाच्या घरीही अशाच भेटीगाठींचा आनंद आपण घेणार आहोत. ऐकूया कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात. लेखक आहेत Amul Pandit. यामध्ये सहभागी होत आहेत मधुलिका कोशे नेरुरकर, चेतना झांजे, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. आपुलकी या घरात. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं?
मंडळी नमस्कार. तुम्हाला हे गाणं नक्कीच माहिती असणार. असणार म्हणजे काय, माहिती आहेच. तर या गाण्यातल्या संकल्पनेप्रमाणे अगदी घरी बसून मिळणारं सुख म्हणजे काय माहिती आहे? अहो, नरक चतुर्दशीला होणारं अभ्यंग स्नान, त्यातून प्रिय पत्नीच्या हातून प्रेमाच्या स्पर्शाने तेल आणि उटण्याने मर्दन, आहा हा हा, डोक्यावर तेल थापून मालिश, सगळ्या वेदना अंगातून बाहेर पडून निघून जात आहेत अशी अनुभूती, आणि अंगावरून वाहणारं सुखद तापमानाचं उबदार पाणी, सुखाची ग्लानी झाल्यामुळे सैलावलेलं शरीर आणि त्यामुळे चढू पाहणारा झोपेचा अंमल, आणि हे असंच चालू राहावं असं वाटत असतानाच अंगावर पडलेले दोन तांबे ऊन ऊन पाणी, रंध्र मोकळी झाल्यानं त्वचेनं दिलेला हुंकार आणि तरंगणारं मन, आहा हा. बरं का मंडळी, हेच तर सुख आहे, आणि तेही अगदी घरबसल्या मिळणारं, खरं की नाही?
रोहित, ए रोहित, अरे कुणाशी बोलतोयस तू?
अरे कुणाशी म्हणजे काय, तुझं गाणं ऐकल्यानंतर हे मी माझ्या मनाशीच बोलतोय.
काय काय एवढं काय तुझ्या मनामध्ये अगदी उसंडून?
नाही नाही, म्हणजे कसं आहे माहितीये का की या निमित्ताने नवऱ्याने बायकोला आणि बायकोने नवऱ्याला कसं आनंदी ठेवायचं याचं मी एक गुणगान करतोय.
हं. अच्छा, म्हणजे असा काही उपाय असतो का रे? आणि तुला तो माहिती होता? मग इतक्या वर्षात का नाही वापरलास तू तो उपाय?
अगं अगं सुखदा, म्हणजे आता हे बघ, मी आज सकाळी खरं तर पहाटेच तुझ्या एका हाकेत उठलो की नाही, तू न सांगता पांघरुणाच्या घड्या केल्या, त्याही तुझं माझं असा काही भेदभाव न करता सगळ्यांच्या, आणि मग मुखमार्जन वगैरे करून सरळ स्वयंपाकघरात जाऊन आपल्या दोघांकरता मस्त आलं घालून चहा केला.
हं. हं. हो बरोबर. हं. कळलं कळलं. हं. बरोबर.
त्यानंतर दोघांचेही कप विसळून थेट न्हाणीघरात अभ्यंग स्नानासाठी जाऊन बसलो आणि आता छानपैकी नवे कोरे कपडे घालून फराळाची वाट बघत बसलेलो आहे.
अरे मग यात ते गुपित वगैरे कुठे आहे?
कमाल आहे हा सुखदा तुझी. नवरा बायकोच्या नात्यातला अगदी साधा सोपा नियम आहे.
हम्म.
नवऱ्यानं बायको म्हणेल ते लगेच ऐकावं आणि बायकोनं नवऱ्याचे लाड करावेत.
हा.
तोच तर आपण पाळला आणि म्हणूनच तर आपल्या चित्तवृत्ती कशा अगदी प्रफुल्लित आहेत या क्षणी, नाही का?
पुरे रे, काहीतरी आपला फाजीलपणा.
अरे यात फाजीलपणा काय आहे? आता हेच बघ, साधारण दसरा झाल्यानंतर तू पहिल्यांदा दिवाळी जवळ आल्याची मला हिंट दिलीस.
हम्म. हम्म.
ती ओळखून मी लगेच कामाला लागलो. साफसफाई, आवराआवर, अडगळ फेकून देणं वगैरे कामं कशी पटापट पार पाडली की नाही.
हा.
आणि आज तर थेट पहाटे उठून तयार होऊन बसलोय.
अरे मग त्यात विशेष काय? हे करायलाच हवं ना. मी किती करायचं म्हणजे समजा मी बाकीचंही केलं तरी परत दिवाळी फराळ तो सुद्धा मलाच करायचा. बाहेरून आणू असं कितीही ठरवलं तरी काही पदार्थांना सुखदा तुझ्या हाताची चव नाही हा याला, असं म्हणून तू मला करायला लावतोस.
अगं मग काय खोटं आहे का ते? आता अनारसे आणि चिरोटे म्हणजे कौशल्याची परमावधी, त्यामध्ये तुझा हात धरू शकणारा कुठलाही ब्रँड नाही.
हा. हम्म.
ते बनवावेत ते फक्त तूच.
हम्म चढव चढव, आणखी हरभऱ्याच्या झाडावर चढव. कळतंय मला की तू आता फराळाची आतुरतेने वाट पाहतोय,
कसं का ओळखतेस अगदी माझ्या मनातलं तू?
पण तरी सुद्धा थोडं थांबावं लागेल.
का बुवा?
शर्वरी आणि रेवा सुद्धा येणार आहेत फराळाला. तोवर हा गरमागरम वाफाळलेला चहा.
वा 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 वा, तोही हवाच होता. धन्यवाद.
रोहित, जाणारे दार उघड, मी जरा नारळ खवते.
हो हो उघडतो. या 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 शर्वरीताई या. आणि काय ग, हे काय एकटीच?
हा.
मोहित कुठे आहे?
हम्म सुखदा, रोहित दादा, शुभ दीपावली. तुम्हा दोघांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे काय, रेवा कुठे? ती येणार आहे की नाही फराळाला?
हो ती येतेच आहे, पण मोहित कुठे आहे ग?
अगं त्याचा तो मित्र आहे ना अमेरिकेचा, अ, निनाद निनाद तो आलाय काल इथे.
हा. हम्म हम्म.
त्याने आज या सगळ्या मित्रांना फराळाला बोलवलंय त्याच्याकडे. मोहित मग गेलाय तिकडे.
ओके ओके ठीक आहे.
ये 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 रेवा ये.
ताई, ओल्या नारळाच्या करंजा, काय खमंग वास येतोय. ए, मी घेऊ का ग एखादी?
अगं थांब थांब, आता सगळेच आपण एकत्र बसणार आहोत ना फराळाला.
आणि काय ग रेवा, माझं दिवाळीचं पोस्ट कुठे आहे? सासूबाईंनी काय पाठवलं नाही का?
छे छे, असं कसं होईल? हे काय पाठवलं आहे ना डबोलं. जावयाच्या तोंडी घास पडल्याशिवाय सासूबाईंना चैन पडणार आहे का?
अरे वा वा वा, बघू बघू बघू, उघड उघड ते डबे.
हम्म.
काय पाठवलंय?
नेहमीप्रमाणे सगळं आहे ना?
अरे काय रे दादा, लग्नाला इतकी वर्ष झाली, अजून किती कौतुक करून घेणार आहेस जावई म्हणून?
बरोबर.
शर्वरी, अगं यांचं सोड, माझ्या आईला तरी कुठे करमतंय जावयाला डोक्यावर घेतल्याशिवाय.
हम्म, हे मात्र खरंय हं. किती काय काय पदार्थ पाठवले ताईने, कशाला कष्ट घेते या वयात इतके.
अगं मी पण मदत करतेय, पण हे खास ताजे ताजे चिरोटे आहेत.
हम्म.
ते थोडे निवायची वाट पाहत होते म्हणून निघायला उशीर झाला.
वा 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 वा, आण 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 तो चिरोटा इकडे. आ हा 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 हा, लाजवाब. असा नुसता ना विरघळतोय, एक नंबर.
<laughs> अरे आत्ता पाच मिनिटापूर्वी माझे चिरोटे जगात भारी होते ना रे, आणि आता एकदम सासूचा नंबर.
नाही नाही, म्हणजे तुम्ही सगळे सासूबाईंच्या नंतरचे नंबर, म्हणजे बाकीची स्पर्धा त्यानंतर सुरू होते.
हा, अच्छा. हम्म, बर, असं एक एक खायला घेण्यापेक्षा सगळेच आता बसूया आपण फराळाला.
चला चला पटापटा.
हम्म.
हो हो, चला चला. ताई, मला चांगल्या दोन करंजा वाढ ताज्या ताज्या.
आ हा हा, चिवडा, चकली, शंकरपाळे सगळंच एवन झालंय.
हम्म, अगदी पोटभर खा, पण मी करंजांचा घाणा आणेस्तोवर माझ्यासाठी सुद्धा थोडंसं शिल्लक ठेवा बरं.
हम्म,
हम्म, जा ग तू निर्धास्तपणे जा. तुला रोहित बद्दलच शंका आहे ना, मी लक्ष ठेवते हा त्याच्यावर.
हम्म.
हो हो, आम्ही दोघेही चांगलाच पहारा ठेवतो.
छान.
काही गरज नाहीये, तुमच्या दोघींवरच मी पहारा ठेवतो.
<laughs>
आणि हे बघा, दिवाळी म्हणजे काय फक्त खाण्याचा फराळ नाही, तर दिवाळी म्हणजे
एक टिपिकल साहित्यिक वाक्य म्हणजे दिवाळी म्हणजे दिवाळी अंकांची मेजवानी.
करेक्ट. यातला गमतीचा भाग सोडा, पण खरंच मेजवानी असते की नाही?
हो ना, दिवाळी अंकांच्या जाहिराती येऊ लागल्या की माझी उत्सुकता एवढी ताणली जाते ना की कधी एकदा दिवाळी येते आणि अंक प्रसिद्ध होत आहेत असं होऊन जातं मला.
हम्म, मलाही. मला अजूनही एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे लेखक तोच असला तरी त्याचं इतर वेळचं लिखाण आणि दिवाळी अंकातलं लिखाण यात खूप फरक असतो.
अरे वा, चांगलं शोधलंस की. पण म्हणजे काय म्हणायचंय तुला?
म्हणजे दिवाळी अंकातल्या लिखाणाचा जास्त जोम, जास्त उत्साह आणि जास्त सकसता असते. म्हणजे जरा धाडसी विधान आहे, इतकं मला साहित्यातलं कळतं असंही नाही, पण असं वाटतं खरं.
हम्म.
नाही नाही, शक्य आहे, शक्य आहे. दिवाळी अंक इतर प्रकाशित साहित्यापेक्षा जास्त वाचले जातात आणि कसं म्हणजे काहीतरी विशेष असतं ना,
हम्म.
हा, म्हणजे लेखक, कवी एकतर त्यांच्या उर्मी दिवाळी अंकासाठीच्या साहित्यासाठी जपून ठेवत असावेत किंवा
त्यामुळे असं होत असेल.
किंवा जे त्यांच्यामध्ये उत्तम लिहिलं गेलंय ते दिवाळी अंकांसाठी राखून ठेवत असावेत.
बरोबर, म्हणजे असं मला वाटतं.
काही का असेना, कुणाला काही का वाटेना, दिवाळी अंक ही फराळा इतकीच रुचकर आणि हवी हवीशी मेजवानी असते, हे तर सगळ्यांना मान्य.
अ, हो, मान्य मान्य.
हो हो हो.
मग यंदा काय करायचं, कसं करायचं?
मग यंदाही आपण आपल्या नेहमीच्याच पद्धतीचा अवलंब करूया. अंक वाटून घेऊ आणि त्याप्रमाणे विकत घेऊ, म्हणजे सगळ्यांनाच त्यांच्या त्यांच्या आवडीचं वाचायला मिळेल.
हम्म, हे मला एक आठवलं, फार पूर्वी विजय तेंडुलकर एका वर्तमानपत्रात सदर लिहायचे, कोवळी उन्हे या शीर्षकाचं. पुढे त्याचं पुस्तकही आलं. त्यात दिवाळीवर एक अप्रतिम असा लेख आहे. त्यातला कथानायक तिनईकर आणि त्याची पत्नी हे दोघंही मूकबधीर असतात. पण कंदील, सजावटीचं सामान, नवे कपडे, फटाके आणि दिवाळी अंक घाऊक बाजारातून खरेदी करून दोघंही थाटामध्ये दिवाळी कशी साजरी करतात याचं अगदी हृदय आणि बहारदार वर्णन त्यामध्ये आहे. हम्म तर शर्वरी, काय म्हणत होतीस तू?
अरे दादा, मी म्हणत होते नेहमीचे आवडते अंक तर आपण घेऊच, दरवर्षी घेतो तसे. पण दरवर्षी काही नवीन सुद्धा अंक येत असतात, त्याचाही थोडा अभ्यास करू आणि तेही घेऊ.
चालेल. एक एक प्रश्न मार्गी लागले ना की कसं बरं वाटतं.
हम्म. पण रोहित दादा, यंदा काही कंदील, काही रोषणाई वगैरे आहे की नाही?
अरे आहे तर, आत्ता उजाडलेलं आहे त्यामुळे कळणार नाही, पण रात्री असं छान झगमगाट दिसेल.
<laughs> यंदा तर रोहितने घराच्या सर्व कानाकोपऱ्यात रोषणाई केलेली आहे.
हम्म शर्वरी, तुला आठवतं का, मागे बघ आपण एका दिवाळीत दिल्लीला गेलो होतो, तर तिथे अशी रोषणाई मी पाहिली होती.
हा हा.
म्हणजे समजा घराचं रेखाचित्र काढलं आणि त्यातल्या प्रत्येक रेषेवर पणत्या लावल्या तर कसं दिसेल?
हो हो, आठवतंय मला.
हा, तर तसंच करण्याचा मी प्रयत्न केलाय, अर्थात मुलांच्या मदतीनं. हा.
एवढ्या पणत्या म्हणजे शेवटची लावेपर्यंत पहिली विजायची.
नाही ग, पण त्या नाही, त्याने विजेच्या माळा लावलेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे त्या चायनीज माळा?
नाही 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 नाही, अगं अस्सल भारतीय इथल्या कारागिरांनी बनवलेल्या.
म्हणजे?
अगं तो आमचा इलेक्ट्रिशियन आहे ना, त्याला दोन महिन्यांपूर्वीच मी घरी बोलावून घेतलं.
हा हा.
माझी कल्पना त्याला सांगितली.
हो ना, या दिवसात आयत्या वेळी अशी माणसं मिळणं अशक्यच आहे.
हम्म त्याला जिथे जिथे माळा लावायच्या तिथली मापं घ्यायला सांगितली आणि म्हटलं की हे सगळं भारतीय बनावटीचंच हवं. तर म्हणतो कसा, साहेब जरा अवघड आहे हो आणि खर्चिकही आहे, त्यापेक्षा चायनीज माळा घ्या, दोन मिनिटात अगदी स्वस्तात काम होईल.
मग मग तू काय केलंस?
मग काय, मी काय त्याचं ऐकणार होतो की काय? म्हटलं मला भारतीयच हवं, तू करणार आहेस का नाही ते मला सांग, तू नाही तो और कोई सही.
आणि मग रोहितच्या सांगण्यानुसार त्याने लोहार चाळीत पाच सात खेपा मारून सगळी सामग्री मिळवली. तयार माळ अशी काही मिळाली नाही. मग जोडणी करण्यासाठी त्याने रोहितला पुन्हा काही सांगितले पैसे. मग काय, बसला जोडणी करत.
आणि त्याला मी हेही सांगितलं की बघ, तुला अजून चार पाच गिऱ्हाईक नक्कीच मिळतील.
दादा, आधी सांगायचंस ना. परवा मोहितने काही माळा आणल्या, त्याऐवजी या घेतल्या असत्या आम्ही.
अगं मोहितने सुद्धा यातल्याच घेतल्या आहेत आणि सासूरवाडीला सुद्धा याच पाठवलेल्या आहेत मी.
तरीच परवा बाबा सांगत होते की एक जण माळा घेऊन आला आणि त्या बसवूनही गेला.
हम्म.
आणि आता तो इलेक्ट्रिशियन अस्सल भारतीय बनावटीच्या विजेच्या माळा बनवून देणार, मेक इन इंडिया असं कार्ड छापून फिरतोय.
वा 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 दादा, हे तू अगदी फार छान केलंस हा.
हम्म.
आधी केले मग सांगितले.
हो, छान तर केलं ग, पण म्हणजे नाही, काही नाही, आपण मारे रोषणाईच्या गप्पा करतोय, पण मला ती पाडगावकरांची कविता आठवली ग.
रोहित, काय झालं? कोणती रे?
ज्याच्या घरी अंधार असेल, अश्रू वाचून काहीच नसेल, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव.
हम्म.
तेल नाही, वात नाही, आधाराचा हात नाही, त्याच्या घरी एकदा तरी एक दिवा लाव.
वा.
ऐक, एकदम डोळ्यात पाणीच आलं रे दादा.
हो ग, पण हे बघ, आपण इतर मार्गांनी हे असं काम करतोच नाही का? दिवाळीचं उटणं, कंदील, साबण, भेटवस्तू, शुभेच्छा पत्र आपण अशा गरजू व्यक्तींकडूनच तर घेत असतो. बाय the way Reva, तुझं शुभेच्छा पत्र मिळालं बरं का?
हम्म. हो ताई, अगं आपल्या घराच्या मागेच यावेळेस स्टॉल होता.
हम्म.
तिथून पन्नास कार्ड घेतली आणि पाठवली कोणाकोणाला. दोन दिवस पत्ते लिहित बसले होते, मज्जा आली.
वा.
पत्ता आणि आत काही आपला गमतीशीर मजकूर.
पण मला सांगा, आपण इतके आदर्शवादी आहोत? मला नाही वाटत बुवा.
आता हा काय भलताच मुद्दा.
नाही नाही, म्हणजे आपण इतका वेळ इतकं काही बोललो, पण त्यामध्ये फटाके, खरेदी अशा उधळपट्टीबाबत काहीच मौलिक विचार व्यक्त केले नाही आपण.
हम्म, कारण केवळ विचार व्यक्त न करता आपण कृती करणार आहोत, खरं तर केलेली आहे.
म्हणजे
म्हणजे आम्ही भरपूर खरेदी केलेली आहे, फक्त इतका वेळ ती तुम्हाला म्हणजे बाप्यांपासून गुप्त ठेवण्यात आली होती.
काय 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 काय
आणि फटाकेही उडवणार आहोत आम्ही. परवा आई म्हणाली की किती वर्ष झाली पण साधं भुईचक्र लावल्याचं आठवत नाहीये. झालं, बाबांनी ते मनावरच घेतलं.
हम्म.
कालच नातवंडांना घेऊन मार्केटमध्ये गेले आणि आपल्या सगळ्या कुटुंबासाठी भरपूर फटाके घेऊन आले. तर ते आपण सगळ्यांनी मिळून लावायचे आहेत.
काय भरपूर म्हणजे?
अरे त्यांच्या मानाने भरपूर आणि आपल्याकडून फार प्रदूषण होणार नाही याची काळजी घेतली.
हा,
मंडळाला जबाबदारीची जाणीव आहे.
चला तर मग आता फराळाचं ताट तयार झालेलं आहे.
हम्म, चला.
आक्रमण.
आक्रमण. आपुलकी या घरात ही कौटुंबिक श्रुतिका आत्ताच आपण ऐकलीत. लेखन केलं होतं Amul Pandit यांनी. यामध्ये सहभागी झाले होते मधुलिका कोशी नेरुरकर, चेतना झांजे, दिनेश अडावतकर आणि नेहा खरे. श्रोते हो, यानंतर या सणाचा आनंद द्विगुणित करणारी शब्द सुरांची मेजवानी आपल्यासाठी घेऊन आलो आहोत.